ओके, तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे किती, 7 वाजले. आता उठलो मी, आत्ता जस्ट उठलो थोड्या वेळापूर्वी. तर पटकन जरासं पटकन फ्रेश वगैरे होतो, कारण की मग मला साफ करायला पंखे. आता इथला पंखा तर साफ आहे, एकदम क्लिअर चकाचक चमकतो होता, पण बाहेर हॉलमधले पंखा वगैरे खूप घाण झालेत. छत्रपती शिवाजी महाराजांची बाप्पांनी मूर्ती आणली, तिची आता उद्या स्थापना करायची आहे ना. म्हणजे स्थापना करायची, मग तिथं सगळं साफसफाई तर केली पाहिजे. तर तिथं थोडंसं घाण वगैरे पण झाली. जिथं स्थापना करणार तिथं बाजूला मम्मीचा टेबल आहे, तिथं ते कपडे वगैरे आहेत मम्मीने ठेवलेले, सगळे बाहेर काढायचे आहेत. सगळं ते एकदम म्हणजे एकदम चकाचक करायचा एरिया. तर आता फटाफटा साफसफाई करायला घेतो, आंघोळ करतो पहिलं तर आणि मग साफसफाई करायला घेतो. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत, बघितलं असेल तुम्ही काय हे झालं, अन्नपूर्णा ब्रह्म. तर आज आपण बनवणार आहोत वेफर्स चाट. तर चला बनवूयात आपण वेफर्स चाट. नो, आता मला नाही माहिती त्याला कोणती स्टाईल बोलतात. मी तर ऐकलं यूट्यूबवर त्याला Mexican Style वेफर्स खायला बोलतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे तर फक्त टमॅटो नाही आहे, बस तोच एक प्रॉब्लेम आहे. घराचा टमॅटो आजच संपला सगळा. तर आता इथं मस्त की मी सगळं टाकून बनवलं आहे. तुम्ही शॉर्ट्समध्ये जाऊन बघा ते कसं बनवलं, तुम्ही शॉर्ट्समध्ये जाऊन बघा, एक नंबर दिसतं तर आहे ते. आता ह्याच्यामध्ये मी ॲडिशनल फरसाण पण टाकलं आहे. आई शपथ सांगतो, एक number. No acting, 100% real. मित्रांनो, ट्राय करा, एक नंबर लागतोय. मी फक्त 10 रुपयाचे वेफर्स आणले, बाकी सगळं घराचं सामान आहे. एक नंबर, घरी बनवा नक्की, खूप भारी लागते खायला. बोल सारखा, काय बोलताय, काय बोलताय, काय घ्या की दिले की चहा प्या, मी प्या चहा, मी पण पितो, तुम्ही पण प्या.
मित्रांनो, क्लासवरनं आता मी निघालो आहे, घरी जातोय. स्टेशनच्या रस्त्यावरती आहे, रिक्षा इथं जात आहेत. पटकन घरी जातो. आता आहे ना संध्याकाळचे किती, 7 वाजलेत. शॉर्टकट मारत मारत पटापटा घरी जातोय. आज क्लास लवकर सुटला, कारण की आज मुलं पण नव्हती, तर मी माझं माझं फिजिक्स सायन्स होते, फिजिक्सचा अभ्यास करत बसलेलो. तर पटकन घरी जातो. काय करताय?
डान्स.
वाव, काय करताय सांगा ना गप्प.
अरे दिसतंय भेंडी चिरते तरी विचारतो काय करताय. काय बोलायचं तुझ्याशी आता सांग मी.
तुम्हाला माहिती काय बोलायचं.
हे बघ, तुझ्यासारख्या भेंडी पण किडक्या निघाल्या, जसा तू किडका आहे ना कुचका तशा. आता तुला भेंडी मिळणार नाही, एक दोनच भेंडी मिळणार खायला.
नाही भाऊ, माझं पाहिजे, मला आवडते भेंडीची भाजी.
बटाटा घालून करते मस्त.
बनवा बनवा. आणि हे काय?
हे प्रोटीन पावडर तुझी, तू बोलला होता ना तुला पाहिजे. Protein powder is ready.
हो, कसली आहे पण ही?
हा
कसली आहे?
कसली म्हणजे मखाना, बदाम, खसखस, अळीव आणि आणखीन काय, मूग, मुगाची डाळ, चण्याची जे फुटाण्याची डाळ असते ती.
तुम्ही त्या रेसिपी सांगणार नव्हता.
सांगितली तुला.
जाऊ द्या, बनवा बनवा, पटकन बनवा, चला मला भूक लागली आहे.
काय जाऊ द्या,
ॲक्टिंग बस झाली, बनवा. सुरी दाखवता,
बुक्की दाखवली बुक्की.
व्हायलन्स करता तुम्ही, व्हायलन्स.
बस बस बस.
नका पडून देऊ आता. कशाला हो?
हरवला, हरवलं, हरवलं.
हरवलं हरवलं.
डोकं दाब.
दाबलं दाबलं. 1 2 3 4.